घरोघरी पाणी पोहचवलं म्हणूनही विरोधक बदनाम करणार का? शहरप्रमुख संदीप पाटील. खोपोलीत शिवसैनिकांचा आक्रोश. कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांचा संबंध सध्या गाजत असलेल्या नेरळ मारहाण प्रकरणाशी जोडून त्यांना बदनाम करीत सोशल मीडियावर आमदार थोरवे यांची बदनामी केली जात आहे. त्यामुळे खोपोली शहरातील शिवसैनिक आक्रमक होत शहरप्रमुख संदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन खोपोलीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला पुष्पहार अर्पण करून आंदोलनाला सुरुवात केली. शेकडोच्या संख्येने आलेल्या शिवसैनिकांनी बाजारातील रस्ते व्यापून गेले होते. सर्वीकडे भगवेमय वातावरण निर्माण झाले होते. सर्व शिवसैनिकांनी आपला मोर्चा खोपोली पोलीस स्टेशनवर नेत खोपोली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिरीष पवार यांना निषेधाचे निवेदन देत निषेध व्यक्त केला. यावेळी नेरळ येथील दोन तरुणांच्या वादात कोणतेही कारण नसताना आमदार महेंद्र थोरवे यांना जोडले जात असून सोशल मीडियात त्यांची नाहक बदनामी करत असल्याने यात जो कोणीही आमदार थोरवे यांची बदनामी करत असेल त्यांच्यावर लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करीत घराघरात पाणी पोहोचवलं किंवा चांगले रस्ते बनवले तरीही विरोधक त्यामध्ये दोष काढून बदनामी करत आहेत, हे योग्य नाही, असे वक्तव्य शहरप्रमुख संदीप पाटील यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केले. तर विरोधकांना पावणे पाच वर्षे रस्त्याला खड्डे पडलेले दिसले नाही आणि आता सर्व काही दिसत आहे, हे हास्यास्पद आहे. कित्येक दिवस विरोधक फक्त टीका करण्याचे काम करीत आहेत, मात्र त्यांच्या विरोधात आमदार महेंद्र थोरवे हे त्यांच्या टीकेला उत्तर न देता आपलं काम करीत आहेत. त्यांनी आम्हालाही सांगितलं आहे की विरोधकांचं काम टीका करण्याचं आहे, जनतेने आपल्याला निवडून दिलं आहे ते जनतेची कामं करण्यासाठी, त्यामुळे आपण फक्त विकास कामाकडेच लक्ष देऊ. परंतु आता विरोधकांनी आमदार थोरवे यांची बदनामी करण्याची मर्यादा पार केली आहे. त्यामुळे सर्व पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत हे आंदोलन केले असल्याचे कर्जत विधानसभा संघटक पंकज पाटील यांनी यावेळी सांगितलं. यावेळी ज्येष्ठ नगरसेवक मोहन अवसरमल, संतोष मालकर, तात्या रिठे, उपशहरप्रमुख दिनेश थोरवे, अनिल सानप, राहुल गायकवाड, डॉक्टर शेखर जांभळे, मुकेश रुपवते, महिला आघाडी शहर प्रमुख प्रिया जाधव, माधवी रिठे, जेमी सॅम्युअल, कांचन जाधव यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, निश्चितच साहेब, विषय असा आहे की मागच्या काही महिन्यामध्ये आपण बघतोय की सातत्याने मित्रपक्ष आणि विरोधी पक्ष यांच्याकडनंही आमदार साहेबांवर टीका केली जाते. परवाचा विषय जे बघितला असाल तर ज्याच्यामध्ये दोन लोकांची भांडणं, ज्याच्यामध्ये तो बॅटीने आपल्या एका व्यक्तीला मारतोय, त्याच्यामध्ये काहीही संबंध नसताना त्यांच्या वैयक्तिक भांडण असताना सुद्धा शिवसेना ऑफिशियल जे उद्धव ठाकरे गटाच्या ऑफिशियल पेजवर त्याचा व्हिडिओ प्रसारित करण्यात आला आणि त्याची न्यूज सगळीकडे पसरण्यात आली. तथ्य याच्यामध्ये काही नव्हतं. आमदार साहेबांचा त्याचा काडी मात्रेचा संबंध नसताना सुद्धा त्याच्यामध्ये आमदार साहेबांचं नाव गोवलं गेलं. आता बघायला गेलं तर उद्या नळावरच्या भांडणामध्ये पण आमदार साहेबांचं नाव गोंधवलं नोंदवलं जाईल अशा यांच्या प्रकार विरोधी पक्षाकडनं असे का कार्य करण्यात येते. आमदार साहेबांनी नळावरचं भांडण का, तर आमदार साहेबांनी पाणी पोचवलं म्हणून नळावरचं भांडण इथपर्यंत आणताय का काय असा विचार करायला लागले. रस्त्यावरची भांडणं पण आमदार साहेबांनी चांगले रस्ते केले म्हणून का काय ही भांडणं तुम्ही विरोधी पक्ष अशा प्रकारे ते आणायला लागलेले आहेत. तरी अशा प्रकारच्या या याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण लोकशाही देशामध्ये राहत असताना लोकशाहीमध्ये जसं सत्ताधाऱ्यांना काम करतात तसं सत्ताधाऱ्यांनी काय काम केलं आहे त्याच्यावर न बोलता विरोध बोलतात हे नेहमीप्रमाणे चालू आहे. म्हणून मी म्हणेल की ही एक प्रकारची शुभ संदेश आहे, कारण ज्या ज्या वेळेला एखाद्या वेळेला आपण शुभ काम करायला जातो त्यावेळेला अशा प्रकारचं छोटं मोठं संकट येतच असतं आणि ते आपल्या मनाची तयारी पाहिजे.
आकाश मागे थोडासा थोडासा मागे.
ज्या वेळेला आपण बघतो की शुभ एखाद्याला पाऊस अगोदर पाऊस यायचा असेल तर गडगडाट होतो, परंतु नंतर सगळे समाधानी होतात, त्याप्रमाणे हा त्यातला एक प्रकार आहे. माननीय आमदार साहेबांनी या ठिकाणी जे कामं केलेत त्या कामावर बोलता येत नसल्यामुळं अशा काहीतरी गोष्टी काढायच्या आणि त्यांनी वेगळं काहीतरी लक्ष लोकांचं डायव्हर्ट करायचं अशा प्रकारचा मार्ग आहे. पण याच्यातून काही फायदा होणार नाही. कारण म्हणून मी आपल्या तुमच्या सर्व कार्यकर्त्यांना सगळ्यांना सांगेल की आपण हे सर्व शांत ठेवून आपलं काम पुढे चालू ठेवणं आहे की आपलं एकच काम राहिले या ठिकाणी की आमदार साहेबांनी या ठिकाणी काय केलं आहे आणि काय करण्याचं भविष्यात उद्दिष्ट आहे. कारण काम करत असताना ज्या अडचणी येतात, काम करत असताना ज्या चुका होतात त्या निश्चितपणे थोडेफार काही लोक ते समाधानकारक होतात, काही लोक असमाधानकारक असतात. परंतु ज्यांना काम करूनही असमाधानकारक नेहमी सवय असते अशा प्रकारचे लोक हे करणार याची आपण सवय ठेवली पाहिजे. आणि म्हणून हे जे असे जे प्रकार घडण्यात खऱ्या अर्थाने आपल्याला एक शुभसंदेश आहे आणि आमदार साहेबांचं काम आणि आमदार साहेबांचा विजय हा निश्चित आहे. त्यामुळे अशा ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या समोरच्यांनी सुद्धा, जसं आपण म्हणतो एखादी वस्तू विकली जाते परंतु त्याला कुठल्याही प्रकारचे एक्सपायरी डेट नसते, त्याला कुठल्याही प्रकारचं जी एस टी नसते, अशा प्रकारचा जो माल येतो अशा प्रकारचा विरोधी पक्ष त्या ठिकाणी विकतोय. आणि आपण जे आहे तर ब्रँडेड माल आहे आणि मग ब्रँडेड मालचा हा म्हणजे नेहमी टिकाऊ आणि त्या ठिकाणी भविष्यात चालणारा असतो, असा माननीय आमदार साहेबांचं काम या ठिकाणी असल्यामुळं निश्चितप्रमाणे ते या ठिकाणी यशस्वी होतील. विरोधकांनी किती काय केलं तर त्यात कुठेही फरक पडत नाही. आपण मात्र सर्वांनी शांततेमध्ये त्याचा स्वीकार केला पाहिजे.
आपल्या सर्वांना सोशल मीडियाच्या माध्यमातून मला वाटतं आतापर्यंत समजलं असेल की कर्जत तालुक्यातील नेरळ शहरामध्ये काही अंतर्गत वादामुळे एक वादविवाद घडला होता आणि त्याच्यामध्ये काहीही संबंध नसताना नेहमीप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की आता विधानसभा गेल्या येत्या दोन तीन महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. अनेक प्रकारचे खोटे आरोप, बिनबुडाचे आरोप सन्माननीय आमदार महेंद्र थोरवे साहेबांवर करण्यात येत आहेत. त्याच पद्धतीने ते नेरळचं प्रकरणही आमदार साहेबांवर अतिशय काय म्हणता येईल की ज्याला पुअर पद्धतीने शेकवण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्यांना मारहाण झाली होती त्यांनी स्वतःच सांगितलं की याच्यात आमदार साहेबांचा काही संबंध नाही, आमच्यातला अंतर्गत वाद होता. परंतु असे अनेक गोष्ट गोष्टीमध्ये खालापूरलाही काही गोष्टी घडल्या, तिथंही मी तर म्हणेन की पोलीस प्रशासनावर आरोप केले गेले की तुम्ही पैसे देऊन आलात का, हे सगळं तुमच्या आमदार साहेबांच्या पद्धतीने चालतंय. तरीसुद्धा आमचे आमदार महेंद्र थोरवे साहेब अतिशय संयमी आहेत. अनेक वेळा वेगवेगळे आरोप होतात, आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते त्यांना सांगत असतात की ह्याच्यावर आपण उत्तर दिलं पाहिजे, तर ते म्हणतात की आपण इकडे कन्स्ट्रक्टिव्ह काम करण्यासाठी आपल्याला आमदार म्हणून जनतेने निवडून दिलेले आहे. कर्जत खालापूरची जनता ही सुज्ञ आहे. आणि एक पत्रकार मित्रांनी लक्षात घ्यावं की आम्ही बोलताना जनतेच्या माध्यमातून बोलतोय, आम्ही जनतेचे सेवक आहोत असं आमदार साहेब नेहमी बोलत असतात. पलीकडचे जे विरोधक आहेत ना, यांचे तुम्ही बाईट बघा, तिथं मतदार मतदार असा शब्द येतोय. गेली पाच वर्ष कुठलाही संघर्ष होत नाही, गेल्या पाच वर्षात रस्त्याला कुठेही खड्डे पडत नाहीत, आणि मग आता पावणे पाच वर्ष झाल्यानंतर जिकडे तिकडे संघर्ष, कुठं उपोषण, कुठे काय, आता मी त्या गोष्टीवर जास्त बोलू इच्छित नाही, कारण ह्या गोष्टी आमच्यासाठी अदखलपात्र आहेत. हे अंडरलाईन करण्यासारखा शब्द आहे. फक्त आता काही गोष्टींची शेवटी मर्यादा असते, सहनशक्तीला सुद्धा काही मर्यादा असतात. त्या अनुषंगाने आम्हीच सगळ्या शिवसेनेनी सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की कर्जत, नेरळ असेल, खालापूर असेल आणि खोपोली असेल, संपूर्ण मतदारसंघात कमीत कमी एक शांततेच्या मार्गाने निवेदन देण्याची ही वेळ आलेली आहे. म्हणून आम्ही सर्वजण ह्या चारही पोलीस स्टेशनला संपूर्ण मतदारसंघातले शिवसैनिक आज शांततेच्या मार्गाने आम्ही निवेदन देत आहोत की बाबांनो, तुम्हाला काय करायचंय ते लोकशाही पद्धतीने करा, खोटे आरोप करून जनतेची दिशाभूल करू नका. कर्जत खालापूर मतदारसंघातली जनता सुज्ञ आहे, हे येणारा निर्णय दोन महिन्यात आपल्याला सगळ्यांना समजेल. त्याच्यामुळे आम्ही आज फक्त शांततेने निवेदन देण्यासाठी खोपोली पोलीस स्टेशनला आलेलो आहोत.
दोन ते तीन दिवसापासून सोशल मीडियावरती एक न्यूज सतत व्हायरल होत आहे की आमचे सन्माननीय आमदार साहेब हे रस्त्यावरच्या भांडणामध्ये त्यांचा काहीतरी हात आहे किंवा रस्त्यावरच्या भांडणाशी स निगडीत आहेत. तर रस्त्यावरची भांडणं ही स्वतःच्या वैमनस्य मैत्रीपूर्वक नात्यातून झाली होती. तर असं असताना प्रत्येक वेळी आमचे सन्माननीय स आमदार साहेबांना त्याच्यात गोवलं जातं आणि कुठेतरी राजकारण केलं जातं. तर आमचे सन्माननीय आमदार साहेब हे विकास कामामध्ये मग्न आहेत आणि विरोधक हे विरोध त्यांचं काम चालू ठेवत आहेत. तर असंही कुठल्याही रस्त्यावरच्या कारणामध्ये आमच्या आमदार साहेबांना होऊन त्याच्यात राजकारण करण्यामध्ये काही अर्थ नाही, कारण आमचे आमदार साहेब शांततेने घेण्याचा प्रत्येक वेळेला आम्हाला इशारा देतात. कारण जर विरोधक विरोधी विरोधक जे काम करतायत ते आम्ही केलं तर विरोधकांमध्ये आणि आमच्यामध्ये काहीच फरक पडणार नाही. तर विरोधकांनी जे काम केलंय ते अतिशय अनिंदनीय आहे. अशीच कामं जर पुढे चालू राहिली तर आमच्या शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून त्याला विरोध केला जाईल, शांत बसणार नाही, एवढं बोलते. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. आपण बघतो लग्नाच्या हळदीमध्ये दोघांमध्ये भांडणं होतात आणि ते भांडणं करणारे कोणाचेच नसतात. तशीच काही परिस्थिती या दिवसामध्ये या ठिकाणी दिसते. ज्यांची भांडणं झाली आहे त्यांचा पक्षाशी काही संबंध नाही, परंतु जे कोणी यामागे राजकारण करतंय याचा या यंत्रणेने तपास लावला पाहिजे आणि अशा ज्या जी लोक आहेत त्यांना कुठेतरी अद्दल घडवली पाहिजे. तर यामुळे काय हा भांडणाचा प्रचार जो आहे वाढणार आहे. आमदार साहेबांचं काम इतकं सुंदर आहे, त्यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून आम्ही या ठिकाणी आलो आहोत आणि निश्चितच मग आपण जसं मी मगाशी म्हटलं की हळदीला भांडणं होतात, लग्न जे आहे ते ठरलेलं आहे, आमदार हे होणारच आहेत, पण त्याकरता जो काही हा पसारा चाललेला आहे हा कुठेतरी थांबला पाहिजे. हा मतदारसंघ हा शांत आहे याची ही ओळख आहे आणि ही ओळख कायम राहिली पाहिजे. महेंद्र थोरवे साहेबांवर ज्यांनी हे आरोप केलेत त्यांना शोधून त्याच्यावरती कारवाई व्हायली पाहिजे. त्यामागे जे कोणी असतील त्यांच्यावरही कारवाई व्हायली पाहिजे, ही आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत. धन्यवाद.